समाजानं ही इमारत उभारावी म्हणून स्वप्न पाहिलं होतं. स्वागत होतंय. टाळ्या वाजवायच्या नाही, टाळ्यांचा पाऊस झाला पाहिजे जोरात. सर, दादा यांना मी विनंती करतो की आपल्या या सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाला भेट देण्यासाठी आलेले माननीय श्री यशवंत रावटोळे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आता त्यांचा सत्कार होत आहे. श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज ठाणे येथील ते अध्यक्ष क्षत्रिय साहेब यांचंही सोस विठ्ठल मंदिर ट्रस्ट Solapur संचलित सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलामध्ये आम्ही सर्वजण हार्दिक स्वागत करत आहोत. त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात यावा.
या पाहुण्यांचं, आपली शाळा पाहायला आलेल्या पाहुण्यांचं आपण या ठिकाणी मनापासून त्यांचं स्वागत करतोय. धन्यवाद. सर्वांनी स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर विजय कबाडे साहेब, शुभम राजूसा भुमकर साहेब हे उत्तीर्ण झालेले आहेत. मुलांना, त्या शुभम साहेबासाठी एकदा जोरात टाळ्या होऊ. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरती अपयशी असते, मन खचून जाते, पण अशाही परिस्थितीत जे जिद्द सोडत नाही तेच यशस्वी होतात. असेच शुभम साहेब हेही यशस्वी झालेले आहेत. विशेष म्हणजे मुलांना त्यांचं लग्न झालेलं आहे. बघा, लग्न झाल्यानंतर स्वतःचा खूप मोठासा व्यवसाय आहे, तो व्यवसाय सांभाळत सांभाळत केवळ जिद्द लागते आणि ती जिद्द बाळगून त्यांनी भारतातील सी ए चार्टर्ड अकाउंट ही परीक्षा अतिशय उत्तम अशा गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपण या ठिकाणी शुभकामना देऊया. आणि मी सहस्र विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व सर्व पाहुण्यांना विनंती करतो की सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलातर्फे त्यांचा सत्कार करावा. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. तुम्ही परीक्षेची नावही ऐकली असतील, U P S C, J E, CAT, C A ह्या भारतातील अतिशय अवघड अशा परीक्षा आहेत. सन दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आले. या ठिकाणी गदगहून आलेले माननीय श्री विजयसा कबाडे साहेब शुभम भुमकर, शुभम राजूसा भुमकर यांचा सत्कार करत आहेत. शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजूसा भुमकर यांचे चिरंजीव शुभम राजूसा भुमकर. विशेष म्हणजे मुलगी भुमकर साहेबांची M B B S M D आहे आणि मुलगा शी, त्यांचंही आम्ही सर्व शिक्षक खूप खूप अभिनंदन करत आहोत. आपले दोन्ही मुलं अतिशय उच्च शिक्षित अशी आहेत त्यांची मुलं. सर्वांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
स- सर्वप्रथम मी सगळ्या मुलांचं आणि जे सगळे ट्रस्टी, सगळे सर, सगळे मॅडम, या सगळ्यांचा मी पहिला आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बोलून माझा सत्कार केला. अं, म्हणजे महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं या अं, जे माझे सी एचे जे एक्झाम होती किंवा हे जे प्रवास होतं, या सगळ्यामध्ये सगळ्यात माझा मोठा अं, जो मला सपोर्ट म्हणा किंवा जो अं, म- मानसिक सपोर्ट होता, हा माझे मम्मी पप्पा आणि जे माझे बाकी फॅमिली मेंबर्स होते त्या सगळ्यांनी फार सपोर्ट केलेला आहे मला. अ, असल्या मोठ्या एक्झाम जेव्हा पण आपण क्लिअर करतो तेव्हा आपली अ, जिद्द ही कायम लागतेच, आपली अ, आपलं हार्डवर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे धैर्य ठेवतो की नाही, आज जरी मी आज जरी माझा रिझल्ट काय तर निगेटिव्ह आला किंवा मला मना मनासारखं नाही आला तरी पण तो भविष्यात येईल, त्या हिशोबाने तशी तयारी करून मनात जिद्द ठेवून जर आपण केले तर असली एक्झाम नक्कीच क्लिअर करू शकतो. हेच सगळे जिद्द, हे सगळं तुम्ही पण ठेवा. हे म्हणजे आपण असले कोणत्याही मोठे एक्झाम आपण अ, फार इझिली आपण क्रॅक करू शकतो. हेच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
सर्वप्रथम श्री सहस्रार्जुन महाराज आणि सरस्वती देवी यांना वंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शिक्षक वर्गगण आणि विद्यार्थी, आज आपल्या शुभम सावजी हे जे उपस्थित आहेत ते सी ए झाले, पण सी ए होणं एवढं सोपं नाही आहे. त्याचा रिझल्ट जो आहे तो मला वाटतं फोर फाईव्ह पर्सेंट त्यांनी लागत असेल. त्याच्यामुळे याच्या पाठीमागे त्याची जिद्द हवी असते. जिद्द तुमच्यामध्ये निर्माण करायची आहे. तुम्ही विद्यार्थी उद्याचे भविष्य आहात, भारताचे भविष्य आहात. तुमच्यातली जिद्द असायला हवी आणि तुम्ही हा एक तुमच्यासमोर एक उदाहरण आहे की एक आपल्यातला माणूस सी ए होतोय, तुम्ही तीच जिद्द बाळगायला पाहिजे. मलाही सी ए व्हायचं आहे. मला तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना अशी ग्वाही पाहिजे की आम्ही सी एसाठी जरूर प्रयत्न करू आणि त्यात यश मिळवू, अशी मला तुमच्याकडे ग्वाही पाहिजे आणि माझी शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. दोन विद्यार्थी होते, ते बाहेर जायला निघाले. दोघांची आई नाही, आईचं प्रेम मुलांवर खूप असते. आई त्याने तीन दिवसाच्या चपात्या भाजी बांधून दिल्या किंवा तुला तीन दिवस पुरेल नसतात, तू म्हणजे खायला तुला होईल. दुसऱ्या आईने काय केलं, तिने सोबत पीठ, कडधान्य वगैरे जे काय सामग्री ती सामग्री दिली तेव्हा मी सामग्री तुला देते, तुला काय तिथे ते बनवून तू खा. झालं काय, ज्या विद्यार्थ्याला सामग्री मिळाली होती त्याने रोज त्याच्यातलं ताजा ताजा बनवून खाल्लं, त्याला तीन दिवस ते पुरलं. पण जो दुसरा विद्यार्थी होता त्याला आईने रेडीमेड दिलं, रेडीमेड ते फक्त सगळे खाल्लं. दुसऱ्या दिवशी काय होणार, त्याला दुसऱ्या दिवशी मात्र त्याला भुकं राहायला लागलं. त्याच्यामुळे माझा विद्यार्थी तुम्हाला हेच म्हणायचं आहे की तुम्ही असा प्रयत्न करा की ज्या प्रयत्नाने तुम्हाला ह्या सीएच्या स्टेजपर्यंत पोहोचता येईल, एवढी माझी. आणि मला आज इथे बोलून मान दिला त्याबद्दल आभार मानतो. Thank you.
शुभेच्छा दिली त्याबद्दल मी संस्थेतर्फे आभारी आहे. यानंतर सोस विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री गणपतसा मिरजकर दादा यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या ठाणे समाजाचे अध्यक्ष श्री रावतोळे आणि इथले सेक्रेटरी श्री टाकसाहेब आपल्या शाळेला भेट दिली, त्यांचं मी स्वागत करतो आणि या स्टेजवरती आहेत. त्यानंतर आपल्या राजू उमरे राजू उमकर आणि त्यांचे इवई श्री कबाडे साहेब व माझे इवई कुसुंदर साहेब आणि शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या राजू भूमकरच्या चिरंजीव श्री शुभम यांचा काल निकाल आला आणि ते सी ए झाले. या पाठीमागे त्यांचा जो आपले जे बाबुराव मामा भूमकर ही संस्था यांनी उभं केली, त्यापासून मी बघतोय त्यांनी किती पुढचा विचार केला असेल. कारण कसं आहे की त्यां त्यांनी आपलं घरही बघितलं आणि शाळाही बघितली. समाज सुधारला पाहिजे ही त्यांची भावना हमेशा त्यांच्या तोंडून एकच यायचं, सगळे विद्यार्थी शिक्षक शिकायला पाहिजे, असा अडाणी माणूस नको आहे आपल्याला. आपल्या स समाजाचा राहू दे आता इतर समाजाचा राहू दे, शिकलं पाहिजे. आणि शिकायसाठी त्यांनी आपले जे पुरं हयात आमच्या कोल्हापुरी सगळ्यांना घेऊन तिथं काढलं. ही संस्था स्वतः जागा घेऊन बांधून त्यांनी उभी केली. खरोखर आमच्या समाजाचा फार मोठा उपकार आहे त्यांचा आमच्यावर, त्यांचा आशीर्वाद मोठा आहे. म्हणून मुलांना एक सांगू इच्छितो तुम्हाला, आता या भूमकर फॅमिलीमध्ये त्यांनी स्वतःचं घर इतकं सुंदर बनवलं. त्यांच्या घरात सगळे ग्रॅज्युएट आहेत.